हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी एक मोठी बिग अनाऊन्समेंट करणार आहे. तर ती अनाऊन्समेंट कोणती आहे तर ती पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर चला तर मैत्रिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, कसं आहे की आपली जी फॅमिली आहे तर तुम्ही सर्वजण जे सबस्क्रायबर आहात तर ते माझी फॅमिली आहात. तर आपली जी फॅमिली आहे तर ती व दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तर त्यामुळे तुम्ही मला एवढा सपोर्ट करताय, एवढं छान सपोर्ट करताय, तर मला पण वाटलं की तुमच्यासाठी काहीतरी मी करावं. तर त्यासाठी मला पण एक आयडिया सुचलेली आहे, तर ती मी करणार आहे तुमच्या तुम्हाला. तर त्यासाठी तुम्हाला बघा मी पुढे सांगणारच आहे व्हिडिओ. तर त्या अगोदर आपण आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला मी काय काय देते किंवा आपल्या चॅनलवरती काय काय असतं हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगणार आहे. जे माझे व्ह्युअर्स आहेत, मला सुरुवातीपासून जे पाहत आहेत जुने, त्यांना माहितीच आहे आपल्या चॅनलवरती काय काय असतं. ज्यांना माहिती नाही, जे नवीन आहेत त्यांना मी सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती जे आहे तर ते blouse cutting, katori blouse paper cutting, princess cut blouse paper cutting, साधा फोर टक्सचा ब्लाऊज, वन टक्स ब्लाऊज, त्याच्यानंतर बाहीचे नवीन नवीन जे पॅटर्न आलेले आहेत, पफ स्लीव्ज म्हणा किंवा गळ्याचं जे पॅटर्न आहेत वेगवेगळे पॅचवर्कचे वगैरे, हे सगळे सगळे मी आपल्या चॅनलवरती अपलोड करत असते. त्याच्यानंतर जे आपण ब्लाऊज शिवून जे उरलेले तुकडे असतात, छोटे छोटे तुकडे असतात, त्या तुकड्यांपासून आपण काय करू शकतो, तर डी आय वाय म्हणा एक प्रकारचं, म्हणजे ते तुकडेसुद्धा आपण वाया जाऊ देत नाही. तर त्याचेसुद्धा व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अवेलेबल असतात किंवा मी अपलोड करत असते. तर या व्हिडिओज, या सर्व व्हिडिओजला आहे ना तुम्ही खूप छान मला प्रतिसाद देताय. तर काय होतं, हे व्हिडिओ जे आहे तर ते सगळेजण पाहताय तुम्ही, पण एक छोटीशी कमेंट करत नाही तुम्ही. म्हणजे कमेंट केल्यामुळं काय होते, आपलं तुमचं आणि माझं जे अटॅचमेंट आहे तर ते छान राहतं, बॉन्डिंग जे आहे तर ते आपलं छान बनतं. तर त्यासाठी आपल्याला काय आहे, असंच जे बॉन्डिंग आहे तर ते आपलं वाढवत जायचं आहे. तुम्ही एक छोटीशी कमेंट जर केली तर मला काय आहे, तर काय वाटतं मला की म्हणजे तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतायत, तर हे मला समजतं की माझे व्हिडिओ कोण कोण पाहतंय, त्या कमेंटद्वारे मला समजतं. त्यामुळं मी सतत सांगत असते की एक छोटीशी कमेंट करा. कमेंट करायला जास्त वेळ लागत नाही आहे आणि एक लाईक करा, कारण कमेंट करायला काय होते, तुम्हाला कसल्याही प्रकारचे चार्जेस लागत नाहीत कमेंटसाठी. तर मैत्रिणींनो, आता आपल्याला काय करायचे आहे, मा आपली जी अनाऊन्समेंट होती तर ती काय आहे तर ते मी सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, काय आहे आपल्याला आता आज तारीख आहे सहा तारीख. आज हा व्हिडिओ मी अपलोड करणार सहा तारखेला गुरुवारी. तर आजपासून आपल्याला एक महिना, एक महिना आपल्याला काय करायचं आहे, मी रेग्युलर व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर रेग्युलर तुम्हाला आपले व्हिडिओज पाहायचे आहेत, पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करायची आहे. कोणती तुम्हाला जे व्हिडिओबद्दल वाटतं ते कमेंट करायची आहे. आणि मी काय करणार आहे, माझं काम काय आहे तर ते रेग्युलरचे व्हिडिओ तुम्ही जे कमेंट करताय तर ती कमेंट मी पाहणार, तुमची कमेंट मी रोजच्या रोज नोट करून ठेवणार आहे. आणि काय करणार, प्रत्येक दिवशी कुणी कुणी कमेंट केलेल्या होत्या सगळ्यांची मी नावं लिहून घेणार आहे. आणि महिन्याच्या शेवटी म्हणजेच पुढच्या सहा तारखेला आपल्याला काय करायचं आहे, एक लकी ड्रॉ काढायचा आहे. सगळ्यांचे जेवढ्यांचे कमेंट होते तेवढ्यांच्या चिठ्ठ्या आपल्याला लिहायच्या आहेत आणि त्या चिठ्ठीतून एक तुमच्या समोरच मी जो आहे तर तो लकी ड्रॉ मी काढणार आहे. तर त्या लकी ड्रॉ काढणार आहे आणि त्यांना जे विनर ठरणार आहे तर त्यांना मी काय देणार आहे बघा, तुम्ही ऐका शेवटी. तर त्या जे जो कोणी लकी ड्रॉ ठरेल, आपली कोणती ताई असतील, ज्या कोणी स्टिचिंग करत असतील तर त्यांना मी काय करणार आहे, आपलं जे अठ्ठावीस साईज ते अडतीस साईजपर्यंतचं पेपर कटिंग, कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग मी त्यांना फ्री देणार आहे. म्हणजे फ्री म्हणजेच ते लकी ठरणार आहेत, आपले लकी ड्रॉ काढून आपण त्याच्यामध्ये विनर ठरणार आहेत आपल्या त्या व्हिडिओचे लकी. तर त्यामुळे मी त्यांना ते फ्री देणार आहे आणि फ्री देणार आहे. तर तुम्ही एव एवढंच करायचं आहे की फक्त कमेंट करायचे आहे आपल्या व्हिडिओच्या खाली. तर आता हे झालं आपलं अनाऊन्समेंट होती, जी बिग अनाऊन्समेंट होती ती झाली. तर याच्यानंतर आता आपण एक नवीन बिझनेसच म्हणा तर सुरुवात करणार आहोत. तर मी याच्यामध्ये काय करणार आहे, पेपर कटिंग जे आहे तर ते तुम्हाला अवेलेबल करणार आहे. आपण जे पेपर कटिंग करतो तर ते पेपर कटिंग मी तुम्हाला जर कोणाला मैत्रिणींना घ्यायचे असतील, जे कोणी नवीन शिकत असतील तर त्यांना मी पेपर कटिंग आता आपण अवेलेबल आहे. तर पेपर पॅटर्नची किंमत एकदम कमी किंमत ठेवलेली आहे, सर्वांना परवडेल अशी किंमत ठेवलेली आहे आपण. फक्त पाचशे रुपये पाचशे रुपयामध्ये तुम्हाला अठ्ठावीस साईज ते अडतीस साईजपर्यंतची पेपर कटिंग मिळणार आहे. त्याच्यामध्ये सगळे पार्ट वेगवेगळे असणार आहेत. कटोरी ब्लाऊजचं पाठीमागचा ब्लाऊज, कटोरीच्या साईडचा पार्ट, त्याच्यानंतर जी आपली क्रॉसपट्टी आहे ते सगळे सगळे बाहीचे वेगवेगळे पार्ट तुम्हाला मिळणार आहेत. आणि पाचशे रुपयामध्ये अठ्ठावीस ते अडतीस साईज मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला तुमच्या ॲड्रेसवरती फ्री डिलेवरी मिळणार आहे. तुम्हाला डिलेवरीचे कसलेही चार्जेस नाहीत, फक्त तुम्हाला चार्जेस आहेत तर ते आपल्या पेपर पॅटर्नचे. तर हे पेपर पॅटर्न तुम्हाला मिळणार आहेत. आता हे मागवायचे कसे, तर मी व्हिडिओच्या खाली व्हिडिओच्या स्क्रीनवरती आपण एक मी आता नंबर तुम्हाला शो करणार आहे, तर त्या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सॲप करायचं आहे, तुम्हाला कोणती साईज पाहिजे आहे.
तर हे तुम्हाला करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला मी व्हॉट्सअपच करायचं आहे, कुणीही कॉल करू नका, व्हॉट्सअप करा. जसं मला वेळ मिळेल तसं तुम्हाला मी त्याचं आन्सर देत जाईन. त्याच्यानंतर तुम्हाला ब्लाऊजच्या व्यतिरिक्त तुम्हाला ब्लाऊज शिवता येतात, पर पेपर पॅटर्न मागवायचे नाहीत, पण ब्लाऊजच्या व्यतिरिक्त तुम्हाला काय अडचणी येत आहेत तर त्या अडचणी तुम्ही कमेंटमध्ये सुद्धा तुम्ही त त्या सांगू शकताय मला. त्याच्यानंतर को कुणाला पेपर पॅटर्न कोणत्या साईजचे पाहिजेत किंवा बाहीमध्ये काय अडचण येते हे सुद्धा तुम्ही कमेंटच्या खाली व्हिडिओच्या खाली कमेंट करू शकताय. त्याच्यानंतर तुम्हाला जर कमेंट जर मला शक्य झालं तर मी कमेंटच्या खालीच मी तुम्हाला आन्सर देण्याचा प्रयत्न करेन. जर शक्य होत नसेल तर मी तुम्हाला एक त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवेन. तुम्हाला तुमचं जे तुम्ही तुमचं नाव आहे तर ते नाव मी मेन्शन करून तुमच्या तशीच रिक्वायरमेंट हे दाखवून मी तुमचं नाव कमेंट आपल्या व्हिडिओमध्ये दाखवून मी तो व्हिडिओ बनवणार आहे. आता हे झालं तुमचे तुमचा प्रश्न. तर याच्यानंतर आणखी आपण आपल्या चॅनलवरती जे आपण बॅग दाखवतो, पर्सेस दाखवतो, तर त्या पर्स, पोटली बॅग वगैरे ज्यांना कुणाला विकत घ्यावयाच्या आहेत, की आता लग्न सराई आहे, कुणाचा साखरपुडा आहे, लग्नामध्ये गिफ्ट देण्यासाठी किंवा कुणाच्या घरी कार्यक्रम आहे तर कार्यक्रमासाठी पोटली बॅग्स वगैरे आपण हे सर्व अवेलेबल करणार आहोत. तर कुणाला ऑर्डर द्यायची असतील तर तुम्ही तशा ऑर्डर देऊ शकता. ऑर्डर देण्यासाठी सुद्धा तुम्ही या व्हॉट्सअपवरती कॉल करू म्हणजे मेसेज करू शकता मैत्रिणींनो. तर चला तर मग तुम्हाला आता आजच्यापासून रेग्युलरच्या व्हिडिओला कमेंट करायची आहे. बघूया आपण कोण लकी विनर ठरणार आहे. त्या लकी विनरला आपण पेपर पॅटर्न फ्रीमध्ये देणार आहोत, म्हणजेच गिफ्ट म्हणून देणार आहोत. सगळ्यांच्या समोर मी लकी विनर काढणार आहे. तर तुम्हाला रेग्युलरली फक्त एवढंच काम करायचं आहे की आपला व्हिडिओ बघायचा आहे आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करायची आहे. तर मैत्रिणींनो, मला असं वाटते की तुम्ही माझ्यासाठी खूप छान म्हणजे सपोर्ट करताय, तर मीही तुम्हाला काहीतरी करावं या याच उद्देशानं मी ही हा उपक्रम राबविलेला आहे. तर चला तर मग तुम्हीसुद्धा मला सपोर्ट करायचा आहे. मैत्रिणींनो, इत इथपर्यंत येऊन वेळात वेळ काढून इथपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ पाहिलात तर त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.